ताक पिण्याचे फायदे. नंबर एक, ताकाच्या सेवनाने पोट साफ होते व पचनशक्ती सुधारते. नंबर दोन, ताक पिण्यामुळे त्वचेवरील टॅनिंगचे डाग, काळे डाग, पिंपल्सचे व्रण आणि काळसरपणा कमी होतो. नंबर तीन, त्वचा मॉइश्चरायझर व चमकदार राहते. नंबर चार, उन्हाळ्यात डिहायड्रेशनच्या समस्येपासून वाचण्यासाठी ताक प्यावे. नंबर पाच, ज्यांना झटपट वजन कमी करायचं आहे त्यांनी डाएटमध्ये ताकाचा अवश्य समावेश करावा, त्यामुळे वजन लवकर कमी होते. नंबर सहा, ताकामध्ये भरपूर कॅल्शियम असते, त्यामुळे हाडे व दात मजबूत होतात. नंबर सात, तोंड आले असल्यास ताकाच्या गुळण्या किंवा दह्याचे पाणी पिल्यास बरे होते. नंबर आठ, ताकात धने पावडर टाकून पिल्याने छातीतील जळजळ कमी होते. नंबर नऊ, कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दररोज एक ग्लास ताक पिणे फायदेशीर ठरते. नंबर दहा, ताकामध्ये पोटॅशियम असल्याने रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. नंबर अकरा, ओवा टाकून ताक पिल्याने पोटातील जंत मरतात. नंबर बारा, रिकाम्या पोटी ताक पिल्याने पोटदुखी बरी होते. नंबर तेरा, लहान मुलांना दात येताना त्यांना दररोज चार चमचे असे दिवसभरातून दोन ते तीन वेळा ताक दिल्यास दात येताना मुलांना होणारा त्रास कमी होतो. नंबर चौदा, पित्ताचा त्रास असल्यास ताकात साखर व काळी मिरी टाकून पिल्याने पित्त कमी होते. नंबर पंधरा, ताकात थोडी जायफळ पूड टाकून पिल्याने डोकेदुखी कमी होते. नंबर सोळा, तीन दिवस काहीही न खाता फक्त ताक पिल्यास शरीराचे आपोआपच पंचकर्म होते. नंबर सतरा, लघवीचा त्रास होत असेल तर ताकात मीठ टाकून प्यावे, आराम मिळतो. नंबर अठरा, ताकामध्ये जिरे, मिरी पावडर व सैंधव मीठ टाकून पिल्याने अन्नपचन व्यवस्थित होते. नंबर एकोणीस, ताकामध्ये अ, ब, क आणि के जीवनसत्व उन्हाळ्यात शरीराला आवश्यक पोषक तत्व देतात. नंबर वीस, पोट जड होणे, पोट फुगणे या समस्येंवर ताक भरपूर फायदेशीर आहे. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.